नगरमध्ये नव्या नवख्या nilesh lanke यांनी प्रस्थापित असणाऱ्या sujay vikhe पाटलांना दणका देत खासदारकी खेचून आणली आणि भाजप जिल्ह्यातून बॅकफुटला फेकली गेली. महाविकास आघाडीचा आत्मविश्वास दुणावला. मात्र असं असलं तरी भाजपच्या नगरमधील या तीन जागा आरामात डोळे झाकून येत आहेत. नगरमध्ये नेमक्या कोणत्या तीन विधानसभा मतदारसंघात आजही भाजप कशी सेफ झोनमध्ये दिसते, त्याची नेमकं काय कारण असू शकतात आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथे सामना नेमका कुणाविरुद्ध आणि कसा रंगतोय, त्याचंच केलेलं हे पॉलिटिकल डिकोडिंग. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. नगर जिल्ह्यातील भाजपच्या दृष्टीने सर्वाधिक सेफ असणारा पहिला मतदारसंघ आहे तो राहुरीचा. श्रीगोंदा नाही तर आता राहुरीच ठरलंय असं म्हणत भाजप नेते आणि माजी मंत्री shivajirao kardile यांनी विद्यमान आमदार prajakt tanpure यांच्या विरोधात दंड थोपटले. माजी मंत्री shivajirao kardile यांनी पाच टर्म आमदारकी भूषवली आहे. दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेनंतर राहुरी मतदारसंघ अस्तित्वात आल्यानंतर दोन वेळा त्यांनी या मतदारसंघात मोठे विजय मिळवलेत. नगर तालुक्यात असलेले एखादी वर्चस्व आणि राहुरी पाथर्डी तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संच यामुळे कर्डिलेंनी या मतदारसंघात दोन वेळा विजय मिळवला. भाजपकडून निवडणूक लढवतानाच त्यांना वैयक्तिक करिश्माही दाखवता आला. सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र या मतदारसंघात कर्डिलेंना अनपेक्षित पराभव पत्करावा लागला. यात कर्डिलेंबाबत पसरवण्यात आलेल्या फेक नरेटिव्हचाही वाटा राहिला. कर्डिले यांनी पराभवानंतर लगेचच पुन्हा नव्या जोमाने कामाला सुरुवात केली आहे. दांडगा जनसंपर्क हा कर्डिलेंचा तसा प्लस पॉइंट. दुसरीकडे तनपुरे कुटुंबियांची अनेक वर्ष राहुरीवर सत्ता असली तरी prajakt tanpure यांची आमदारकीची ही पहिलीच टर्म होती. पहिल्याच टर्ममध्ये jayant patil यांचे नातलग असल्याने त्यांना मंत्रिपदावर घेण्यात आलं असा आरोप झाला. टक्केवारी आणि बेहिशोबी मालमत्ता यामुळे आमदार साहेब अडचणीतही सापडले. लोकसभेला सर्वाधिक लीड देण्याची घोषणा करूनही तनपुरे राहुरीत लीडच्या बाबतीत मायनसमध्ये गेले. मागील पाच वर्षे राहुरीच्या विद्यमान आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली, परंतु त्यांना तितकं प्रभावी काम करता आलं नसल्याचा आरोप जनतेकडून वारंवार होतोय. त्यामुळे मतदार पुन्हा एकदा कर्डिले यांनाच साथ देतील असं सध्या तरी चित्र दिसतंय. लोकसभेच्या निकालात भाजपच्या बाजूने असणारं लीड पाहता यात कर्डिले यांचा विजय अगदी सहज सोपा दिसतोय एवढं मात्र नक्की. भाजपचा नगरमधील दुसरा सेफ मतदारसंघ म्हणजे शेवगाव पाथर्डी. monika rajale या शेवगाव पाथर्डीच्या भाजपच्या विद्यमान आमदार. दोन हजार नऊ पासून सलग तीन टर्म त्याच या शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून एक हाती नेतृत्व करत असल्यामुळे त्यांना परमनंट आमदार म्हणूनही ओळख मिळाली आहे.
प्रत्येक टर्मला राष्ट्रवादी इथून फाईट देते, मात्र भाजपचा स्ट्रॉंग कॅडर बेस, राजळे यांना मिळणारी मुंडेंची ताकद आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मतदारसंघाची बांधणी यामुळे भाजपाला इथे धक्का लावणं तशी फारच अवघड गोष्ट आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत नगरमधील सगळे तालुके तुतारीच्या बाजूने झुकले, मात्र शेवगाव पाथर्डी हा खंबीरपणे भाजप उमेदवाराच्या बाजूनेच उभा राहिलाय. थोडक्यात यंदा इथे भाजपची जागा सेफ झोनमध्ये आहे. बाकी राजळे यांच्याबद्दल पक्षांतर्गतच तयार झालेला संघर्ष यामुळे भाजपला मोठा डॅमेज बसू शकतो. प्रसंगी उमेदवार बदलण्याची खेळीही भाजपा खेळू शकतो. मात्र तुतारी आणि कमळ अशा दुहेरी लढतीत सध्या तरी शेवगावात कमळच फुलणार अशी सद्यस्थिती आहे. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार अभय शेळके यांना पराभवाची धूळ चारली होती. radhakrishna vikhe patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर शिवसेना आणि काँग्रेसला मात्र शिर्डीत मोठं आव्हान निर्माण झालंय. यंदा शिर्डीतून विधानसभा निवडणुकीसाठी prabhavati ghogare या महाविकास आघाडीकडून रिंगणात उतरतील अशी दाट शक्यता वर्तवली जाते. शिर्डीत महायुतीकडून विद्यमान आमदार radhakrishna vikhe patil यांच्याच नावाची चर्चा आहे. गणेश सहकारी साखर कारखाना, प्रवरा सहकारी साखर कारखाना, स्थानिक स्वराज्य संस्था यावर radhakrishna vikhe patil यांचं एक हाती वर्चस्व आहे. मतदारसंघातील बहुतांश गावात विखे विरोधक नसल्याने विखे समर्थक या दोन गटातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या गेल्या काही वर्षांपासून लढवल्या जात आहेत. त्यामुळे मतदारसंघाच्या आर्थिक, सामाजिक आणि संस्थात्मक नाड्या या विखेंच्या पाठीशी असल्यामुळे त्यांची आमदारकी यंदाही सेफ झोनमध्ये दिसते. लोकसभेला मात्र त्यांचे सुपुत्र sujay vikhe patil यांचा पराभव झाल्याचा फटका radhakrishna vikhe पाटलांना बसू शकतो. मात्र त्याचं स्वरूप जास्तीत जास्त विखेंचं मताधिक्य घटवण्यात होऊ शकतो. विखे विरोधातील उमेदवार जिंकेल याची शक्यता सध्या तरी लांब लांबपर्यंत वाटत नाहीये. त्यामुळे या सगळ्या विश्लेषणाचा विचार करता राहुरी, शेवगाव पाथर्डी आणि शिर्डी या भाजपच्या तीन जागा डोळे झाकून लागतायत असं म्हणल्यास अतिशयोक्ती ठरणार नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतं, नगरमध्ये भाजपचे एकूण किती आमदार निवडून येतील? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.